अहंकाराने रावणाची लंका जळून खाक झाली. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा भाजपवर नाव न घेता घणाघात. फोडाफोडीच्या राजकारणावरून महायुतीत पडली मोठी ठिणगी आणि पाटण्यात फडणवीसांना पाहताच शिंदेंच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. सत्तेत असूनही शिंदे आणि भाजपमध्ये नेमकं काय बिनसले, जाणून घेणार आहोत या बातमीच्या माध्यमातून. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. राज्याच्या राजकारणात सध्या मित्रपक्षांमध्येच शीतयुद्ध सुरू असल्याचं चित्र स्पष्टपणे दिसत आहे. फोडाफोडीच्या राजकारणावरून नाराज असलेल्या उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी आता मौन सोडलं असून त्यांनी भाजपवर पहिला थेट शाब्दिक हल्ला चढवला आहे. पालघरमधील डहाणू नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान Eknath Shinde यांनी अत्यंत आक्रमक पवित्रा घेतला. आपल्या भाषणात त्यांनी कोणाचंही नाव घेतले नाही, मात्र त्यांचा रोख स्पष्टपणे भाजपच्या स्थानिक आणि वरिष्ठ नेतृत्वाकडे होता. शिंदे कडाडले की डहाणूमध्ये आपण सर्वजण अहंकाराच्या विरोधात एकत्र आलो आहोत. इतिहास साक्ष आहे की केवळ अहंकारामुळे रावणाची सोन्याची लंका सुद्धा जळून खाक झाली होती. येत्या 2 तारखेला तुम्हाला हेच काम करायचं आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे डहाणूमध्ये भाजपच्या विरोधात सर्व पक्षीयांनी मोट बांधली असून तिथे भाजप विरुद्ध शिंदेंची सेना असा थेट सामना रंगणार आहे. ठाकरे गट आणि काँग्रेसने माघार घेतल्याने ही लढत अधिकच प्रतिष्ठेची झाली आहे. Eknath Shinde यांची ही नाराजी केवळ डहाणूपुरती मर्यादित नाही. ठाणे, पालघर आणि नवी मुंबई या त्यांच्या बालेकिल्ल्यात भाजपकडून त्यांची माणसे फोडली जात असल्याचा आरोप होत आहे. याच मुद्द्यावरून शिंदे यांनी थेट दिल्ली गाठत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे आपली नाराजी व्यक्त केली होती. मात्र दिल्ली वारीनंतरही परिस्थिती सुधारण्याऐवजी बिघडत चालल्याचं दिसत आहे. डहाणूच्या सभेत शिंदे यांनी लाडक्या बहिणींना भावनिक साथ घालत सांगितलं की तुम्ही विधानसभेला चमत्कार दाखवला आहे, आताही तुम्ही ठरवलं तर आपला विजय कोणीही रोखू शकणार नाही. हा विश्वास व्यक्त करतानाच त्यांनी मित्रपक्षाला एक प्रकारे इशाराच दिला आहे. दुसरीकडे धाराशिवमध्येही या तणावाचे पडसाद उमटले आहेत. एका विवाह सोहळ्यासाठी मुख्यमंत्री Devendra Fadanavis आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे दोघेही धाराशिवमध्ये उपस्थित होते. मात्र एकाच शहरात असूनही प्रताप सरनाईक यांनी मुख्यमंत्र्यांची भेट टाळली. स्थानिक शिवसेना पदाधिकाऱ्यांनी तर भाजपने पाठीत खंजीर खुपसल्याची बोचरी टीका केली आहे. कल्याण डोंबिवलीनंतर आता धाराशिवमध्येही दोन पक्षात वितुष्ट असल्याचं स्पष्ट झालं आहे. नेत्यांमधील हा दुरावा केवळ महाराष्ट्रापुरता राहिला नाही, तर तो थेट पाटण्यापर्यंत दिसून आला. बिहारमध्ये नितीश कुमार यांच्या शपथविधी सोहळ्याला मुख्यमंत्री Devendra Fadanavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde उपस्थित होते. मात्र हे दोनही नेते वेगवेगळ्या मार्गाने तिथे पोहोचले. जेव्हा त्यांची समोरासमोर भेट झाली तेव्हा फडणवीसांनी स्मितहास्य करत नमस्कार केला, पण Eknath Shinde यांनी अतिशय कोरडेपणाने ओठही न हलवता फक्त हात जोडून औपचारिकता पूर्ण केली. त्यांच्या देहबोलीवरून त्यांची नाराजी अजूनही कायम असल्याचं आणि मनातील सल खोलवर असल्याचं दिसून आलं. त्यामुळे आगामी काळात ही युती टिकणार की अहंकाराच्या आगीत होरपळणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. Eknath Shinde यांनी केलेल्या रावणाची लंका या विधानावर तुमचं काय मत आहे? भाजप खरंच मित्रपक्षाला संपवण्याचा प्रयत्न करत आहे का? तुमचं मत खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि ही स्फोटक राजकीय बातमी सर्वांना शेअर करा.